नाशिकच्या मालेगाव तालुक्यातील 3 वर्षीय बालिकेवर झालेल्या निर्घृण अत्याचार आणि हत्येच्या निषेधार्थ पाचोड येथे 21 नोव्हेंबर रोजी सर्वधर्मीय बांधवांनी आक्रोश मोर्चा काढला होता. शालेय विद्यार्थ्यांनी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली होती. पाचोड बसस्थानकाजवळील छत्रपती शिवाजी महाराज चौकातून निघालेल्या मोर्चामध्ये नागरिकांनी काळ्या फिती लावून संताप व्यक्त केलाय. 17 विद्यार्थिनींनी भाषणातून सरकारला सवाल करत आरोपीला तात्काळ फाशीची शिक्षा देण्याची मागणी केली आहे. तसेच हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्याची मागणी करण्यात आली आहे. मोर्चात कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती राजू भुमरे, पाचोडचे सरपंच शिवराज भुमरे, विविध संस्था, व्यापारी, शिक्षक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन पंडित यांनी निवेदन स्वीकारले. Siddharth Magar, MCN news, Pachod, Chhatrapati Sambhajinagar.
जसं की आपल्या सर्वांना कल्पना आहे की मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावामध्ये 16 तारखेला एका निष्पाप चिमुरडीला अत्याचार करून तिची निर्घृणपणे अतिशय अमानवी पद्धतीने हत्या करण्यात आली आणि त्या हत्येचा निषेधार्थ आणि त्या चिमुरडीला श्रद्धांजली अर्पण करण्यात यावी, तसेच त्या नराधमाला फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवून लवकरात लवकर शिक्षा फाशीची देण्यात यावी, या मागणीसाठी आज पाचोड आणि पाचोड परिसरातील सर्व विद्यार्थी आणि नागरिकांच्या मार्फत हा मोर्चा, आक्रोश मोर्चा या ठिकाणी आम्ही आयोजित केला आणि त्या मोर्चाच्या माध्यमातून प्रशासनाला आणि शासनाला विनंती केली की खटला हा फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावा आणि त्या नराधमाला फाशीची शिक्षा ही जितक्या लवकर होईल तितक्या लवकर देण्यात यावी.